जय शिवराय मित्रांनो, आपण आहोत मोशीमध्ये आणि छत्रपती शिवरायांना वंदन करून आपण पहिली बुकिंग घेतली आहे. मित्रांनो, आपण आहोत मोशीमध्ये. तर चॅनल नवीन असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करा. पाहूया आजचा दिवस कसा जातोय ते. तर पहिली बुकिंग घेतली आहे लोटस सोसायटीतून मोशीच्या गायकवाड वस्ती. तर पाहू. तर मित्रांनो, आपण ट्रिप कंप्लीट केलेली आहे. 10.5 किलोमीटर होती. तर 177 रुपये लावले आणि 187 रुपये 10 रुपये प्रमोशनचे भेटले. तर ठीक आहे, आपण आहोत निगडीमध्ये बस स्टॉपला. तर पुढे आलो भक्ती शक्ती चौकात मित्रांनो. तर आपल्याला एक ऑर्डर बुकिंग झाली 524 रुपयाची. तर ती कशी काढावं मित्रांनो ते दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली डिव्हाइस लँग्वेज दिसत असेल तर डिव्हाइस लँग्वेजला टच करायचं आहे आणि लँग्वेजला टच केल्यानंतर 524 रुपयाची निघलेली आहे. बघा, तुम्हाला अजून दाखवायचे असेल तर मी अजून नंतर दाखवतो, नसेल समजले तर. तर 500 रुपयाची ट्रिप आली मित्रांनो, 524 मांजरीची. तर ती ऑर्डर झालेली आहे. आपण आहोत आता भक्ती शक्ती निगडीला. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस तर सुरुवात तर मस्त झालेली आहे आणि एक चांगली. तर मित्रांनो, आपण तिथून लोकल एक रावेतला बुकिंग घेऊन आलो. तर 75 रुपयाची बुकिंग होती मित्रांनो. तर ठीक आहे, आपण कंप्लीट केलेली आहे 75 रुपयाची बुकिंग. तर आपण मार्ग चालू आहे आज, बघूया कसं उशीर तर झालाय आज मित्रांनो. 11:30 वाजता आपण कामावर आलो मित्रांनो. आज खूप उशीर झाला येण्यासाठी. तर ठीक आहे, वडील आले त्याच्यामुळे उशीर झाला आपल्याला. तर दोन आपल्या बुकिंग कंप्लीट, एक उबेरला एक रॅपिडोला. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम इश्यू खूप दाखवत होतो मित्रांनो आणि ते काय मी पण चालू केलं पण तो इश्यू काही सॉल्व्ह होत नव्हता. तर तसं दाखवत ते network connection, no network connection नाही का ते. ठीक आहे, पाहू. तर मित्रांनो, नेटवर्कचा प्रॉब्लेम होता पण मला लगेच बुकिंग वाढली 118 रुपयाची ओलाला. तर पहिली बुकिंग ओलाला घेतली आहे, एक ओला एक रॅपिडो आणि एक उबेरला. तर मॅडमला कॉल केला आपण आणि मॅडम म्हटलंय आले लगेच आणि आपण चितोडला जाऊ. 7 किलोमीटर आहे मित्रांनो, 118 रुपये. तर एक ओला, रॅपिडो आणि एक उबेरला, तिन्ही ॲपला एक एक बुकिंग कंप्लीट झालेली आहे मित्रांनो आता. तर पाहू. तर जेवण्यासाठी खूप उशीर झाला मित्रांनो, आज 2 वाजले, 2 वाजता आलेले आहे. तर बायकोने ती शिमला मिर्च आणि चपाती मस्त. तर दुपारचे 2 वाजता जेवण झालं आणि जेवण केल्यानंतर आपले 65 रुपयाची लोकल बुकिंग घेतली आकुर्डी साईडची. तर आकुर्डीला आपण त्याची कंप्लीट केली मित्रांनो.
तर परत लगेच आपल्याला एक लोकल बुकिंग आली मित्रांनो 68 रुपयाची चिंचवडची.
तर पाहूया.
तर चिंचवडची ट्रिप कंप्लीट केली मित्रांनो.
तर ट्रिप सोडली मित्रांनो, 5 मिनिट, 5 ते 10 मिनिट थांबलो असेल, लगेच आपल्या रॅपिडोला बुकिंग वाढली डायरेक्ट स्वारगेटची 315 रुपये. तर आपण 315 रुपयाची कंप्लीट केली मित्रांनो. स्वारगेट 18 पॉईंट काहीतरी होतं. चला म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या. तर इथं आलो आपण स्वारगेटला आता मित्रांनो. <clears throat> त्या कस्टमरला सोडलं आपण, ड्रॉप केलेला आहे. तर स्वारगेटून लगेच आपल्याला वापस भेटली, तर लय भारी राऊंड होईल मित्रांनो. तर पाहू. तर मित्रांनो, आपलं स्वारगेटून कंप्लीट सोडली आणि लगेच वाढली पिंपळे गुरव. म्हटलं अरे वा, लय मस्त झालं. 230 रुपयाची झाली मित्रांनो. 218 रुपये त्यांनी आपल्याला घ्यायला लावले आणि 230 रुपये आपल्याला म्हणजे त्यांना 12 रुपये तर मी प्रमोशन होतं मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, आपले 230 रुपये उबेरला झालेले आहेत. तर आपण आहोत पिंपळे गुरवमध्ये. मस्त राऊंड झाला मित्रांनो. पुण्यातून असा जर राऊंड झाला तर मस्त अर्निंग 700 रुपये झालेले आहेत आपले. तर मित्रांनो, कल्पतरू कसे होतो आपण आणि कल्पतरूपासून आपण नाशिक फाट्याला आलो आणि डायरेक्ट पाहू शकतो मोशीची बुकिंग वाढली मित्रांनो.
उबरला रॅपिडो आणि ओला वेगळं.
मला म्हणलं बरं झालं. तर सोडलं मित्रांनो, 10.5 किलोमीटरच्या आसपास होतो मित्रांनो आणि 177 रुपये बिल झालं. मॅडमना सोडलं मित्रांनो आणि आपलं मस्त अर्निंग झालं मित्रांनो. आज 1400 रुपये आपले ओला, रॅपिडो आणि उबर तिन्ही मिळून केले मित्रांनो. तर आपण आहोत 6 वाजता आलो मित्रांनो मोशीमध्ये. तर पाहू आपल्या इथं लोकल किती वाजता आपल्याला काय होतंय. एका दुसरे आपण लोकल पण मारूया. तर तुम्हाला टोटल अर्निंग दाखवतो मित्रांनो मी. आज मस्त अर्निंग झालं. तर परत एक 72 रुपयाची ट्रिप कंप्लीट केली मित्रांनो आपण रॅपिडोला. तर मस्त अर्निंग झालेलं आहे मित्रांनो. 1450 रुपये अर्निंग झालेलं आहे. 6.5 तास, 7 तासात, सॉरी, 7 तासात आपण 1400 रुपये केलेले आहेत. तर मस्त अर्निंग झालं मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद, गुड नाईट.